Audio Jungle.
तरुणांकडून अल्पवयीन चिमुरडीवर सामूहिक अत्याचार.
मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी वाद टोकाला. मराठी लोकांना नाकारली घरं, मराठी अस्मिता पुन्हा धोक्यात.
इंस्टाग्रामवर 1 लाख फॉलोअर झाल्याशिवाय बर्गर खाणार नाही, तरुणाने घेतली शपथ.
पेठ सुरगाण्यात पैशाचा आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात धर्मांतर करणारं रॅकेट उघडकीस.
मराठी माणसाची व्यवसायात पिछेहाट. देशातील पहिल्या 10 व्यावसायिकांमध्ये एकही मराठी माणूस नाही.
Damn it. काय हा देश आणि काय हा महाराष्ट्र! महामूर्ख राष्ट्र आहे हा आणि त्याहून मोठे मूर्ख ह्या महाराष्ट्रात राहणारी माणसं. नेहमी यांना स्वराज्य, राज्य, भाषा, धर्म ह्याचंच पडलेलं असतं. What is this Asmita and all? And झालंच धर्मांतर तर कोणाच्या बापाचं काय बिघडतंय? मराठी माणसाची पिछेहाट झाली म्हणे. अहो, मराठी माणूस पुढे होताच कधी मागे जायला? एकतर आपल्या घाटी लोकांना आपला इतिहास माहीत पाहिजे आणि आपण हे मान्य केलंच पाहिजे की आपल्याला कुठल्याही क्षेत्रात पुढे जाण्याचं पोटेन्शियलच नाहीये मुळी. अहो, आपण स्वराज्य उभं केलं ते पण डोंगर दऱ्यातून लपून छपून लढलो म्हणून, नाहीतर ते तरी कुठे शक्य होतं? पागल साले सबके सब. देश देश, भाषा भाषा, धर्म धर्म, काहीतरीच आपलं. Let it be, हम तो मस्त सो जाते हैं.
अय भुस्ताळ्या, उठ.
आप आप कोण?
आप कोण? अरे, लहान पोरं बी बापाला पहिले चेहऱ्याने ओळखतात, मग नावाने. महाराज, अहो, लाज विकून खाल्ली या पिढीने.
महाराज, आपण?
मी स्वप्न वगैरे बघतोय की काय?
हवं तर तसं समजा संतोषराव. आजपर्यंत तुम्ही भविष्याची स्वप्न खूप रंगवली, पण तुमच्या डोक्यावर जे परकीय विचारांचं भूत बसलंय ना, ते काढायला तुमच्या स्वप्नात आज भूतकाळ आलाय. आज तुम्ही जे काय बरळलात ना, ते बरळताना तुम्हाला थोडं तरी भान होतं का? आम्ही आणि आमच्या हजारो मावळ्यांनी इतकी संकटं भोगली, जीवाची आहुती दिली, बलिदानाची रास लावली, ते सर्व हे ऐकण्यासाठी?
पण महाराज, माझं कुठं चुकलं? मी जे काही बोललो ते आजच्या परिस्थितीला धरूनच तर बोललो. चिमुकलींवर अत्याचार होत आहेत, मराठीची अवहेलना होते, पैशाची आमिष दाखवून धर्मांतर होत आहेत, मराठी माणसाचा सगळ्या क्षेत्रात टक्का घसरतोय. ही आजची वास्तविक परिस्थिती आहे. आणि टू बी ऑनेस्ट महाराज, हे सगळं आजपर्यंत होत आलंय आणि ह्यापुढेही होतच राहणार है. इसमें कुछ गलत है ऐसा मुझे तो नहीं लगता. आपण मराठी लोक आधीपासूनच घाटी आहोत. आपण कधी कुठलं वैभव उपभोगलंय? ये धर्म, भाषा, इससे हमारी जिंदगी में क्या ही फर्क पड़ेगा?
रायबा.
जी महाराज.
तुम्हाला पण तेच वाटतंय का?
होय महाराज, हे केळे इतकं सडले की अगरबत्ती लावायचा बी काम येईना पहा.
पण तेच केळं निसर्गात खत म्हणून कामी येऊ शकतं रायबा. याचं काहीतरी केलंच पाहिजे.
मग महाराज, याला पुस्तकातून नाही, स्वराज्याच्या जीवन प्रवासातून शिकवूया, म्हणजे कायमचा डोक्यात घट्ट बसेल या भुसनाळ्याच्या.
भले शाब्बास.
अय भुसनाळ्या, चल तुला इतिहास जगवतो.
शिवा, आज इकडे बोलावणं धाडलं, काही खास कारण?
होय यसाजी, मला सांगा आपण कुठे उभे आहोत?
कुठे म्हणजे काय शिवबा, आपल्या रायरेश्वरासमोर.
हो, आपल्या हिंदू संस्कृतीतल्या अंतिम सत्यासमोर आपण आज उभे आहोत. एक अशी शक्ती जी आभाळा एवढी निर्मळ आहे, पण वेळ पडल्यास आपल्या तिसऱ्या डोळ्याने कुठलीही गोष्ट भस्मसात करण्याची ताकद ठेवते. आणि या अशा शक्तीला साक्ष ठेवून आज आपल्याला एक शपथ घ्यायची आहे.
ती कुठली शिवबा?
स्वराज्य स्थापनेची शपथ.
स्वराज्य म्हणजे?
स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. खूप झाली मुघलशाही आदिलशाहीची हुजरेगिरी. आता यांना मराठ्यांची बंडगिरी दाखवण्याची वेळ आली आहे. आपल्याच मातीत आपल्या धर्माची अशी माती होऊ द्यायची नाही. यापुढे हिंदूंना आपल्याच धर्माचं पालन करण्यासाठी संकोच नाही वाटला पाहिजे किंवा कोणाच्या परवानगीचीही गरज पडली नाही पाहिजे. त्यासाठीच आता आपण स्वराज्य उभे करणार आहोत, जिथे ना कोणाची हुजरेगिरी असेल ना कोणाची मक्तेदारी. स्वराज्य, त्यात असणाऱ्या प्रत्येकाचं स्वतःचं राज्य असेल.
होऊन जाऊ द्या तर मग. आता प्रत्येक संकटात हिंदूंच्या सभोवती स्वराज्य नावाची ढाल बनवू आपण.
आणि तलवार सुद्धा.
यापुढे हिंदूंचं अंतिम सत्य जसं शिव आहे तसं पहिलं सत्य हे शिवबा असणार.
हे रायरेश्वरा, आम्ही शपथ घेतो की यापुढे या मातीवर आणि धर्मावर येणाऱ्या प्रत्येक संकटासमोर आमची छाती आणि मानेवर आमची तलवार असेल. आम्ही शपथ घेतो की काशीच्या विश्वेश्वराची पुन्हा स्थापना करू, सप्तसिंधू बंधनातून मुक्त करू, ही धरती यवनमुक्त करून इथे श्रीरामाच्या आणि श्रीकृष्णाच्या तत्वांचे आचरण करणाऱ्या पिढ्या घडवू. आम्ही शपथ घेतो की या महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर जिथे पण हिंदू संकटात येईल तिथे भाऊ बनून मदतीला धावू. नमः पार्वती पते, हर हर.
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 हर.
बघितलं होय र?
हो रायबा.
मग काय समजलं?
हेच की ज्या वयात आमची पिढी पबजी, इंस्टाग्राम आणि रील्सच्या मागे वेडी झालीये, त्या वयात तुमची पिढी जग जिंकण्यासाठी ध्येयवेडी होती.
चला, या वाल्याचा वाल्मिकी होण्याची सुरुवात झाली म्हणजे.
अनर्थ झाला, अनर्थ झाला.
अरे देवा, अरे हा तीच दाखवण्याआधीच माझा जीव का नाही घेऊन टाकला?
काय झालं बुवा, असे रडत का आहात आपण?
अनर्थ झाला राज, अनर्थ झाला. त्या रांजेगावच्या पाटलानं माझ्या मुलीला एकट्यात गाठून तिच्यावर अत्याचार केला राज, अत्याचार केला. आता आम्ही या समाजात कुठल्या तोंडानं जगायचं?
बुवा, तुम्ही कुठलाही गुन्हा केला नाही. समाजात तुम्ही ताठ मानेनच जगायचं. पण आमच्या राज्यात असा अत्याचार करणारा जर मोकाट फिरत असेल तर आम्ही कुठल्या तोंडानं जगायचं? तानाजी, हा जो कोणी पाटील आहे त्याला आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हजर करा.
राज, हाच तो हरामखोर पाटील ज्यानं स्वराज्यात हे पाप केलं.
सोडा मला. अय सोड. कोण आहे बारकपूर?
ए, रातबीन बोल. राजा आहेत ते राज, शिवाजी राज.
राहू दे तानाजी, मस्तीत आलेला हत्ती आहे हा. याची सोंड दाबल्याशिवाय त्याची मस्ती उतरायची नाही. ताई, हाच का तो पाटील ज्याने तुमच्यावर अत्याचार करण्याचे दुस्साहस केले? होय महाराज. पाटील, तुम्हाला तुमचा गुन्हा मान्य आहे?
गुन्हा? यात काय गुन्हा आहे? पाटील आहोत आम्ही, पाटील, आपल्या मर्जीचे मालक. या गावात ज्यांच्यावर आमची मर्जी येईल ती गोष्ट आमची.
खबरदार, स्वराज्यात आया बहिणींबद्दल असे विचार? अशा माणसासोबत तर स्वतःची आई बहीण देखील सुरक्षित राहू शकत नाही. याचा बंदोबस्त एकच. तानाजी, या पाटलाची पाटीलकी रद्द करा आणि आजच्या आज याचे दोन्ही हातपाय कलम करून याचा चौरंगा करा.
जी महाराज.
माफी असावी राजा, राजा माफी असावी. नाही, नाही, नाही.
मग काय शिकलात?
हेच की आया बहिणींवर वाईट नजर टाकणाऱ्याचा जागेवर बंदोबस्त केला तरच हे समाजातील अत्याचार बंद होतील.
Very good my dear Bhujnale.
Raiba, English?
मग तुला काय असं तसं वाटलं होय रे? आम्ही या टोपीबाजांशी इतकी वर्ष संघर्ष करून एवढी इंग्रजी तर शिकलोच आम्ही.
संघर्ष?
अरे चल की दाखवतो.
Good morning, Lord Shivaji. We are glad to meet you. We have some good and best guns for your army.
हे टोपीकर आणि यांची भाषा दोन्ही समजण्यापलीकडे.
हम आपके लिए बहुत बढ़िया तोप लाए हैं. ये तोप दुश्मन की धज्जियां उड़ा देगी.
अरे बापरे, यांना तर फारसी आणि उर्दू भाषा देखील जमते.
मुघलांची उर्दू जमते, फारसी जमते, पण आपली मराठी?
सतत परकीय प्रभावाखाली आपण देखील आपली भाषा विसरत चाललो आहोत.
पंत, यवनांपासून आपल्या प्रजेला सोडवण्यासाठी आमचा लढा चालूच आहे. पण ही आक्रमणे तुमच्या आमच्या जमिनीवर किंवा शरीरावर होत नसतात. अधिक काळ जर गुलामगिरीत गेला तर त्याचा परिणाम आपल्या भाषेवर होऊ लागतो आणि मग ही भाषेवरची आक्रमणं प्रजेच्या मनात गुलामगिरी खोलवर रुजवतात, अधिक पक्की करतात. पंत, हीच वेळ आहे, आपल्या राज्यात भाषा देखील आपलीच असली पाहिजे. पंत, एक असा ग्रंथ निर्माण करा, असा भाषा कोश निर्माण करा जो पुढच्या पिढीसाठी कायम दीपस्तंभाचे काम करेल.
जी महाराज.
लेकिन हमारी तोप?
मुघलांची उर्दू तुम्हाला जमते, फारसी जमते, मग मराठी का नाही? या दख्खन प्रांतात फक्त मराठीच. आधी मराठी शिका, मगच तुमच्या सोबत व्यवसाय करू.